अत्याचारावर अत्याचार करायला लावले आम्हाला. दोन तीन वेळा घरात घुसून काय मारलं, पोलिसांकडून काय मारायला लावलं, अजून बोगस कारवाई करून आमचं बाथरूम काय पाडायला लावलं, आमचं पाणी बंद केलं. आमचं सरकारनं पाणी बंद केलेलं आम्हाला सांगितलं पण नाही त्यांनी.
डोक्यावर असं बोचकं घेऊन ही महिला आपल्या कुटुंबासोबत पुण्यातल्या पिंपरी चिंचवडहून मुंबईकडे पायी चालत निघाली आहे. पिण्याच्या पाण्यासाठी तिचा संघर्ष सुरू आहे. मूळचे थेरगावचे असणारे हे कुटुंब सध्या जुन्या पुणे मुंबई हायवेवरून पायी चालत मुंबईच्या दिशेनं निघालेत आणि आता तर ते पनवेललाही पोहोचलेत. आपल्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी हे कुटुंबीय पायपीट करत मुंबईला निघाले. स्थानिक स्तरावर आपल्याला न्याय मिळत नाहीये आणि त्यामुळे आता थेट मुख्यमंत्र्यांकडूनच न्यायाची अपेक्षा आहे असं सांगत हे कुटुंब आता मंत्रालयात पोहोचणार आहे. जातीवाचक शिव्या दिल्या जातात, मारझोड केली जाते, घरात घुसून धमकावलंही जातं. इतकंच काय तर पिण्याच्या पाण्याचं कनेक्शनही तोडलंय, शौचालय तोडलंय. असे अनेक प्रकारचे अन्याय आमच्यावर मागच्या काही दिवसांपासून होत आहेत असा आरोप या कुटुंबानं केलाय. आणि त्यासाठीच या तीन बहिणी आणि एक लहान मुलगा मुलगी हातात बॅनर घेऊन मुंबईच्या दिशेनं पायपीट करतायत. मुंबईला पायी जाताना त्यांच्या हाती असलेल्या बॅनरवर बाबासाहेबांनी दलितांसाठी चवदार तळं खुलं केलं, पण प्रशासनानं दलित कुटुंबाला सहा महिने पाण्यापासून वंचित ठेवलं असा आरोपही केलाय. आता नेमकं या महिलेचं काय म्हणणं आहे तेही तुम्ही ऐका.
कुठून आले तुम्ही?
आम्ही पिंपरी चिंचवडमधनं आलो, थेरगावमधनं.
काय तुम्ही असं गळ्यात बोर्ड लावून कुठे चालले तुम्ही?
सर, आमच्यावर केलेले अन्याय आहेत ते आम्ही ते बोर्ड लावून चाललोय. आम्ही आता मंत्रालय मंत्री साहेबांना ची भेट घेऊन आम्हाला न्याय द्या म्हणून आम्ही त्यांच्याकडे साकडं घालणार आहे.
कुठून तुम्ही चालत आले होता?
आम्ही तिथून थेरगावमधनं चालत आलो.
काय नक्की मागणी आहे तुमची? काय झालं होतं?
आमचा एक क्षुल्लक कारणावरनं त्यांनी जातीवाचक शिवीगाळ करून बा पोराला मारहाण केली, त्याच्यावरून वाद सुरू केला आणि त्याचा असं एक गोल सर्कल बनवला की आमच्यावर अन्यायावर अन्याय, अत्याचारावर अत्याचार करायला लागले. आम्हाला दोन तीन वेळा घरात घुसून काय मारलं, पोलिसांकडून काय मारायला लावलं, अजून बोगस कारवाई करून आमचं बाथरूम काय पाडायला लावलं, आमचं पाणी बंद केलं. आमचं सरकारनं पाणी बंद केलेलं आम्हाला सांगितलं पण नाही त्यांनी. आणि आम्ही जाब विचारायला गेल्यावर महानगर महानगरपालिका म्हणते की आमच्या अधिकाऱ्यांची नावं आलेली आहेत ना मध्ये, ती मागं घ्या मग करून देतो. आणि पोलीस प्रशासनाकडे गेलो तर ते पण तसेच म्हणतात. आणि जे गैरअर्जदार आहेत, ज्यांनी हे सगळं करायला लावलंय, सगळं रचलंय, सगळं थोतांड सगळं रचलंय, त्यांच्यावर तर ते कारवाई करायलाच तयार नाहीयेत. त्यांच्याकडे जायच्या आधीच म्हणतात मिटवून घ्या. अहो तुम्ही कंप्लेंट नाही घेतली तर आम्ही मिटवून काय घेणार आहे?
मुख्यमंत्र्यांकडून काय काय अपेक्षा आहे तुमची?
आम्हाला फक्त साहेबांनी न्याय द्यावा, आमची कंप्लेंट इथं मुंबईतच दाखल करावी आणि इथंच आम्ही जो जोपर्यंत मुख्यमंत्री साहेब कारवाई तिथून इथून करत नाही तोवर आम्ही आझाद मैदानावर राहणार.
नाव सांगा पूर्ण.
रेश्मा चव्हाण.
पोलीस स्टेशनमध्ये गेलो तरी आमची तक्रार घेतली जात नाही, पोलिसांकडनं मारझोड होते असा आरोप या महिलांनी केलाय. मात्र असं असलं तरी सुद्धा महापालिका प्रशासन आणि पोलिसांनी यांचे आरोप फेटाळल्याचंही समोर येत आहे. महापालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन आपल्याला न्याय देत नसल्यानं हे लोंढे कुटुंब आता मुंबईत मंत्रालयात थेट मुख्यमंत्र्यांचीच भेट घेणार आहे आणि तिथेही न्याय मिळाला नाही तर दिल्ली गाठणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. असो, या व्हिडिओबाबत तुमच्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. असेच नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.